नमस्कार मंडळी, Dipali 's kitchenमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हेट्यांच्या फुलांची भाजी. ही एकदम अप्रतिम आणि चवीला खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात आधी ही बघा, ही फुलं हेट्याची फुले असतात. ही याचा आपल्याला देठाचा भाग आणि जी पांढरी काडी राहते ना ती काढून घ्यायची आहे. बघा, तुम्ही बघू शकता मी हे सगळे छान निवडून घेतले आणि आता याला छान धुवून घेऊ. धुवून घेतले की याला चिरायचे, पण यांना बारीक न चिरता असे ओबडधोबड थोडेसे जसे सुऱ्या मारल्या, खूप बारीक जर आपण याला चिरलं त्याचा भाजीचा घाटा होऊ शकतो. त्यामुळे असेच एक दोन असे सुरी मारल्यासारखं आपण याला चिरून घेऊ. आता एका पॅनमध्ये दोन पाळी तेल घेऊया आणि त्यात घालूया जिरं, मोहरी आणि आलं लसणाची पेस्ट. त्यानंतर याला छान परतून घेऊ आणि एक मोठा चिरेला बारीक कांदा यात घालून घ्यायचा आहे आणि याला छान ब्राऊन रंगावर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्याचबरोबर यात घालायचे आहे एक कढीपत्ता आणि याला सुद्धा छान परतून घेऊ. कांदा परतून झाला की यात घालूया एक अर्धा टीस्पून हळद, तिखट आणि धनेपूड. आणि चला तर मग याला हे परतून घेऊ आणि छान तिखट आपल्याला यामध्ये होऊ द्यायचे आहे. त्यानंतर यात जी चिरून ठेवलेली आणि धुवून ठेवलेली भाजी आहे ती यात घालून घेऊ. अशा प्रकारे याला छान परतून घेऊ आणि त्यानंतर घालूया चवीपुरते मीठ आणि मीठ घातल्यावर याला छान परतून घेऊ आणि दहा मिनिटे याला मंद आचेवर आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, दहा मिनिटं झाल्यावर याला आपण चेक करू. आता ही बघा, ही भाजी शिजली आहे. छान मऊसूत अशी आपली भाजी शिजून तयार आहे. आता आपल्याला यात घालायचे आहे दोन चमचे बेसन पीठ. बेसन पीठ यामुळे भाजीला छान चव येते आणि भाजी मिळून येते. बघा, बेसन पीठ घातल्यावर याला छान परतून घ्यायचे आहे आणि झाकण न ठेवताच आपल्याला बेसन यात दोन तीन वेळा असे परतून घेऊ. कमीत कमी दहा मिनिटे याला इथे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला इथे कोथिंबीर घालायची आहे. अशा प्रकारे हेट्यांच्या फुलांची अशी भाजी आपली तयार आहे.